Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा इ केवायसी न केल्यास रेशन होणार बंद, तहसीलदार राठोड यांची माहिती. केवायसी न केल्यास रेशन होणार बंद. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजना व अंत्योदय अन्न योजनेतील अन्नधान्याचा लाभ सुरू ठेवण्यासाठी शिधापत्रिकेत ऑनलाईन नाव नोंदणी असलेल्या कुटुंबातील सर्व सदस्यांचे ई केवायसी करणे शासनाने बंधनकारक केले आहे. लाभार्थ्यांनी ई केवायसी न केल्यास त्यांचे रेशन बंद करण्यात येणार असल्याची माहिती सुरगाण्याचे तहसीलदार राठोड यांनी दिली. सुरगाणा तालुक्यात एकूण एकशे नव्वद रेशन दुकाने असून लाभार्थी संख्या एक लाख छत्तीस हजार पाचशे शहाऐंशी इतकी आहे. परंतु तालुक्यात अद्याप अडतीस हजार आठशे बारा लाभार्थ्यांची ई केवायसी प्रलंबित आहे. सुरगाणा तालुका पुरवठा विभागाने वेळोवेळी आवाहन करूनही लाभार्थी ई केवायसी करण्याकडे पाठ फिरवत आहेत. मात्र तालुक्यातील लाभार्थ्यांनी ई केवायसी न केल्यास रेशनच्या अन्नधान्याचा लाभ बंद होईल, असा इशारा तहसीलदार रामजी राठोड यांनी दिलाय. शासनाने ई केवायसी करण्याबाबत निर्देश दिले आहेत. ज्या लाभार्थ्यांना ई केवायसी मुदतीत पूर्ण न केल्यास रेशनचा लाभ बंद करण्यात येईल. लाभार्थ्यांनी आपल्या गावातील रेशन दुकानाच्या संचालकांशी संपर्क साधून पॉस मशीनवर अंगठा ठेवून ई केवायसी पूर्ण करून घ्यावी, असे आवाहन पुरवठा निरीक्षण अधिकारी वाघ यांनी केले आहे. माहिती अद्ययावत नसल्यास शिधा नाही. रेशनधारकाची दिलेल्या आधार कार्डनुसार ऑनलाईन पडताळणी केली जात आहे. ई केवायसी केल्यानंतर शिधापत्रिका अद्ययावत होते. ही माहिती अद्ययावत नसल्यास लाभार्थ्यांचे धान्य बंद होणार आहे. शिधापत्रिकाधारकांनी हातांचे ठसे संबंधित स्वस्त धान्य दुकानात द्यावेत, असे आवाहन राशनधारकांना करण्यात आले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.